विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरले संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. विधान परिषदेवरती राष्ट्रवादीचे कोण उमेदवार असणार याच्यामध्ये आता चर्चा होणार आहे. दुपारी त्यांची बैठक त्या संदर्भातली होणार आहे. दरम्यान भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपाचे उमेदवार ठरलेत. विधान परिषदेवरती आता कोण जाणार हे भाजपाकडून तरी ठरलेलं आहे. भाजपाकडून तीन नावं समोर येत आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. दुसरीकडे आपण मगाशीच पाहिलंय, राष्ट्रवादीची या संदर्भातली बैठक देवगिरीवर Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहेत. यामध्ये देखील तीन नावं समोर येत आहेत. या तीन पैकी एका नावावर शिक्कामोर्तब आज दुपारपर्यंत केलं जाणार आहे. दरम्यान भाजपाचे उमेदवार आता ठरलेले आहेत संदीप जोशी, संजय केणेकर आणि दादाराव यांची नावं समोर येत आहेत. दादाराव केचे यांना देखील उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपाकडून विधान परिषदेच्या निवडणुकीसाठीचे उमेदवार ठरलेले आहेत. आता राष्ट्रवादी काय निर्णय घेते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान भाजपाने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. संदीप जोशी, संजय केणेकर आणि दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. राष्ट्रवादीकडून आता कोणाला उमेदवारी मिळेल हे पाहावं लागणार आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत. भाजपाने आपले उमेदवार जाहीर केलेले आहेत. संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या तिघांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. भाजपाकडून, भाजपाच्या केंद्रीय कार्यालयाकडून या उमेदवारांची नावं जाहीर झालेली आहेत. आता राष्ट्रवादीकडून कोणाचं नाव समोर येतं हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास तरी भाजपाने आपली उमेदवारी जाहीर केलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी कोण कोण उमेदवार भाजपाकडून असतात त्यांची नावं आता समोर आलेली आहे. संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यांची नावं घोषित करण्यात आलेली आहे. केंद्रीय कार्यालयाकडून या उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली आहे. संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे या तिघांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत. राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या नावावरती दुपारपर्यंत शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या संदर्भातली बैठक देवगिरीवरती Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयारकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाने आपल्या उमेदवारांची नावं घोषित केली आहेत.
नक्कीच आपण बघितलं तर विधान परिषदेची आता निवडणूक ही पार पडणार आहे आणि त्यासाठी आपण बघितलं भाजपच्या 3 जागांची नावं ही झालेली आहेत, कारण की भाजपला 5 जागा हे रिक्त झाले होते विधान परिषदेसाठी आणि त्यासाठी त्या भाजपकडे 3 नावंही देण्यात आली आणि केंद्राकडून ही 3 नावं निश्चित करण्यात आली आहेत. त्यामध्ये पहिल्या नावावरती आपण बघितलं तर संदीप जोशी यांची हे लागली वर्णी लागलेली आहे, तर दुसऱ्या नावावरती संजय किशनराव केनेकर यांची वर्णी लागली, तर तिसऱ्या नावावरती दादाराव यादवराव केचे यांचीही वर्णी लागलेली आहे. आणि आपण बघितलं अद्यापही 2 नावाची वर्णी लागणे बाकी आहे, कारण की एक नाव Shiv Sena Eknath Shinde यांच्या गटाकडून येणार आहे, दुसरं नाव राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडून येणार आहे. पण भाजपकडे ही 3 नावं जाहीर करण्यात आलेली आहे आणि उद्या शेवटची तारीख आहे अर्ज भरण्याची आणि त्यावरती आता उद्या भाजपकडनं या तिन्ही आपण उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्यात येणार आहे.
जी मनोज, आपण एकीकडे पाहतोय भाजपाने आपली उमेदवारी तरी जाहीर केलेली आहे.
ठीक आहे,
राष्ट्रवादीच्या उमेदवारासंदर्भात दुपारपर्यंत आपल्याला माहिती मिळेलच. दुपारपर्यंत देवगिरीवरती जी बैठक आयोजित करण्यात आली आहे त्यामध्ये आपल्याला राष्ट्रवादीचे कोण उमेदवार विधान परिषदेवर जाणार त्या संदर्भात माहिती मिळेल. या संदर्भात, या बैठकीसंदर्भात काही माहिती आहे का?
नक्कीच आपण बघितलं राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडे आज बैठक बोलवण्यात आलेली आहे, कारण की विधान परिषदेची निवडणूक आता ही पार पडणार आहे. शेवटची तारीख ही उद्या आणि त्यावरती नावही निश्चित केले जाणार आहेत. आणि आपण बघितलं तर भाजपकडनं देखील राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडनं देखील मोठ्या संख्येने नावं त्या ठिकाणी गेलेली आहे. त्यामुळे आता कोणाच्या नावाची वर्णी लागते हे आपण बघितलं तर दुपारपर्यंत समजून आणि Eknath Shinde यांच्या गटाकडनं देखील नाव कोणाचं येईल हे देखील त्यांच्याकडनं समजून येईल, कारण की उद्या शेवटची तारीख आणि या ठिकाणी 5 जणांची उमेदवारी ही जागा रिक्त झालेली होती. विधानसभा मध्ये निवडणूक झाली, त्यावेळी विधानसभेमध्ये 5 विधान परिषदच्या आमदारांची वर्णी लागलेली आहे आणि त्यानंतर विधान परिषदेच्या आमदारांची जागाही त्या ठिकाणी रिक्त झालेली होती आणि त्या रिक्त जागेवरती उद्या आपण बघितलं तर निवडणूक होणार आहे आणि त्यासाठी आपण म्हणतो 5 नावांची जागी 3 नावं ही भाजपकडनं रिक्त होती आणि एक नाव शिवसेनेकडनं, तर एक नाव आपण म्हणतो राष्ट्रवादी Ajit Pawar गटाकडनं आणि त्यामध्ये भाजपकडनं 3 नावंही जाहीर करण्यात आलेली आहे. आता राष्ट्रवादी Ajit Pawar गट आणि Eknath Shinde यांच्याकडनं कोणाच्या नावाची वर्णी लागते हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना भाजपाकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही उद्याची आहे. उद्यापर्यंत हे उमेदवारी अर्ज भरावे लागतील आणि त्यामुळेच राष्ट्रवादीकडून देखील आजच उमेदवारचं नाव घोषित होण्याची शक्यता वर्तवली जाते. देवगिरीवर तत्संदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीदरम्यान राष्ट्रवादीकडून कोण उमेदवार जाहीर करणं हे पाहावं लागेल. भाजपाचे जे उमेदवार ठरले ते आपण पाहतोय. संदीप जोशी भाजपाचे उमेदवार, संजय केणेकर तसेच दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजपाकडून हे उमेदवार जाहीर झालेले आहेत. संदीप जोशी, संजय केणेकर, दादाराव केचे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे.
भाजपाच्या केंद्रीय कार्यालयाकडून या उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी या तिघांची नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठीचा उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख ही उद्याची आहे आणि विधान परिषदेची निवडणूक काही दिवसांमध्येच होणार आहे. त्यासाठी भाजपाकडून आता या तीन नावांची घोषणा करण्यात आलेली आहे. तीन उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. राष्ट्रवादीकडून कोणाचं नाव समोर येतं हे पाहावं. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार ठरलेले आहेत. तर ज्यांना उमेदवारी घोषित झालेली आहे ते दादाराव केचे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नमस्कार सर, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, नमस्कार नमस्कार.
जी, विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी आपलं नाव घोषित करण्यात आलेली, आपली प्रतिक्रिया?
गेल्या 82-83 पासून भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून एक एक कार्यकर्ता जोडण्याचं काम झालं.
जी
त्यातूनच 2009 ला मला उमेदवारी निवडून आलो. 2014ची उमेदवारी मिळाली, त्यात फार कमी मतानं आपली हार झाली.
जी
2019 पुन्हा पक्षाने आमदारकी दिली, त्यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये मी निवडून आलो आणि असं काम करत करत त्याची कदर निश्चितच मला आज विधान परिषदची उमेदवारी दिल्या गेली. मी पक्षाचं धन्यवाद मानतो, आभार सुद्धा मानतो आहे. असंच मोठ्या प्रमाणात उत्साहजनक वातावरणामध्ये कसं करता येईल, अनेक कार्यकर्ते जोडल्या जाणार या भूमिकेतून मी काम करणार.
जी
पक्षाचे मोठे उपकार निश्चितपणाने आमच्यावर आहेत. धन्यवाद.
जी जी सर, उमेदवारी तर आता आपल्याला जाहीर झालेली आहे, पुढची तयारी कशी असणार आहे आपली?
तयारी काही की आता उमेदवारी उद्या अर्ज भरणे,
जी
पक्षाचे सर्व वरिष्ठ मुख्यमंत्र्यापासून सर्वच्या सर्व माझ्या पाठीशी उभे आहेत, त्यामुळे 100% मी निवडून येणार यात काही शंका नाही.
जी
आणि पुढील वाटचाल पक्ष मजबूत अधिक जोमानं कसं करता येईल या भूमिकेतूनच विधान परिषद आणि त्यातूनच मग भविष्यात लोकसभा सुद्धा, या वर्धा लोकसभा सुद्धा आम्ही निश्चितपणाने जिंकणार. ती ताकद, ती मेहनत घ्यायची आहे, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो.
जी जी, ही निवडणूक तुमच्या राजकीय कारकिर्दीमध्ये किती महत्त्वाची वाटते तुम्हाला?
महत्वाची आहेच ना, यातूनच असंख्य कार्यकर्ते पक्षासोबत जोडल्या जाईल.
जी
पक्षाचं काम मोठ्या उत्साहजनक वातावरणामध्ये निश्चितपणानं मोठं होईल आणि भविष्यात येणाऱ्या जेवढ्या मग लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपंचायत असो, नगरपालिका असो, ह्या सर्वच निवडणुका आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही असा आमचा अट्टाहास आहे.
जी जी जी, धन्यवाद तुम्हाला तुमची उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल शुभेच्छा.
विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून 3 नावं जाहीर करण्यात आलेली आहेत. 3 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आलेली आहे. पैकी दादाराव केचे यांच्यासोबत नुकतीच आपली बातचीत झालेली आहे. दादाराव केचे तसेच संदीप जोशी, संजय केणेकर यांना उमेदवारी विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी जाहीर झालेली आहे. विजयाचा विश्वास नुकताच त्यांनी व्यक्त केला आहे.